नमस्कार. सई हरवल्यामुळे मुक्ता खूपच घाबरलेली असते. मुक्ताला काय करावं तेच कळत नसतं. मुक्ता खूपच अस्वस्थ असते. त्यामुळे सागर सुद्धा खूप अस्वस्थ असतो. मुक्ता सागरला म्हणत असते, सागर, माझ्या सईला जर का काही झालं तर मग मी नाही जगू शकत. माझ्या सईशिवाय जगणं माझ्यासाठी खूपच मुश्किल आहे. तेव्हा लगेच सागर म्हणतो, मुक्ता प्लीज तुम्ही असा विचारच करू नका, आपल्या सईला काही होणार नाही. तेवढ्यात आदित्य आणि सई आईस्क्रीम खात येत असताना दिसतात. त्याच वेळेला मुक्ताचं लक्ष सईकडे जातं आणि मुक्ता सई सई करत तिच्या जवळ जाते आणि तिला मिठी मारते. सई, अगं बाळा तू कुठे होतीस अशी मुक्ता प्रश्न विचारत असते आणि तिच्या गालाची पप्पी घेत असते. त्याच वेळेला सई म्हणते, खरं सांगू का मुक्ता, मुक्ता आई, मी आदित्य दादासोबत आईस्क्रीम खायला गेले होते. आदित्य दादानी मला सांगितलं की चल आपण दोघांनी आईस्क्रीम खाऊया. तेव्हा मुक्ता म्हणते, पण तुझा आदित्य दादा आला तरी कधी? तेव्हा सई म्हणते, तुम्ही सर्वजण आत होतात तेव्हा तेव्हा त्यांनी मला अचानक येऊन सरप्राईज दिलं आणि तेव्हाच तो मला दिसला. हे ऐकून मात्र खूपच आनंद मुक्ताला झालेला असतो. त्याच वेळेला मुक्ता आदित्यला म्हणते, आदित्य अरे तू तुझ्या मम्माला सांगून आलास ना इकडे आलायस ते? तेव्हा आदित्य बोलतो, नाही, मी माझ्या मम्माला सांगितलं नाही, कारण माझी मम्मा मला पाठवणार नव्हतीच, तिने फक्त तुमच्या समोर नाटकं केलेली. तेव्हा मुक्ता म्हणते, आदित्य बाळा ते काही असलं तरी ती तुझी मम्मा आहे, त्यामुळे तुला तिच्यासोबत तिला सांगणं भागच होतं, पण तू मात्र तिला सांगितलं नाहीस आणि मग ती इथे येऊन धिंगाणा करणार. तेव्हा आदित्य बोलतो, मुक्ता आंटी मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा मुक्ता बोलते, बोल ना आदित्य. त्यावेळेला आदित्य बोलतो, मुक्ता आंटी मला सावनी मम्मासोबत राहायचं नाही, मला सागर पप्पांकडे राहायचं आहे, मला तुमच्यासोबत राहायचं आहे. हे ऐकून सगळ्यांना खूपच आनंद होतो. त्यावेळेला सागर आदित्यजवळ जातो आणि आदित्यला बोलतो, आदित्य अरे काय बोललास तू, तुला माझ्यासोबत राहायचं आहे? तेव्हा आदित्य बोलतो, हो हो पप्पा, मला तुमच्यासोबत राहायचं आहे, मला सावनी मम्मासोबत नाही राहायचं, ती खूपच विचित्र वागतीये, ती जे वागते ते खूपच चुकीचं आहे आणि मला तिच्यासोबत राहणं अजिबात आवडत नाही. हे ऐकून सागरला खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेला इंद्रा मुक्ताला म्हणते, मुक्ता अगं सगळं आपल्या मनासारखं होतंय, आपल्याला जे पाहिजे तेच होतंय. तेव्हा मुक्ता म्हणते, हो आपल्याला जे पाहिजे तेच होतंय. आता काही झालं तरी आदित्यची कस्टडी आपल्याला घ्यावी लागेल. सागर, वकिलांना फोन करा आणि वकिलांना सांगा लवकरात लवकर पेपर तयार करायला. हे ऐकून सागर बोलतो हो, आणि सागरने लगेच ॲडव्होकेट देशमानेंना फोन लावलेला असतो आणि त्यांना आदित्यच्या कस्टडीसाठी पेपर तयार करायला सांगितलेले असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सकाळी सकाळी मुक्ता आणि सागर सावनीच्या घरी आलेले असतात आणि सावनीच्या घरी येऊन सावनीला म्हणतात, सावनी तुझा खेळ खल्लास. तेव्हा सावनी म्हणते, या सावनीचा खेळ खल्लास करायला अजून जन्माला यायचे आहे. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, त्याची काही गरज नाही, अगं तुझ्या पोटच्या मुलाने आदित्यने सागरकडे राहायचंय असं आम्हाला सांगितलं आणि याचसाठी आम्ही कोर्टाची तारीख घेऊन आलोय. ही बघ केस उभी राहिली कोर्टात, या तारखेला तू तिथे हजर राहा. सईची तर कस्टडी आम्ही मिळवलीच, पण आता वेळ आली आदित्यची कस्टडी मिळवण्याची. आता काही झालं तरी आदित्यची कस्टडी आम्ही मिळवणारच आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा सावनी बोलते, मुक्ता शहाणपणा करू नकोस आणि माझ्या वाटेला तर जाऊच नकोस. तेव्हा मुक्ता म्हणते, आजपर्यंत मी तुझ्या वाटेला गेलेच नव्हते, पण तुला कितीही समजावलं तरी सुद्धा तुला नीट गोष्टी समजतच नाही, त्याला काय करायचं? आता मात्र बस झालं, आता काही झालं तरी सुद्धा मी तुला अजिबात शांतपणे राहू देणार नाही. आता मी आदित्यची कस्टडी मिळवणार म्हणजे मिळवणारच आणि आदित्यची कस्टडी मिळवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. हे ऐकून सावनीच्या पायाखालची जमीन सरकते आणि सावनी त्याच रागात मुक्तावरती हात उचलायला जाते. तेव्हा मुक्ता तिचा हात धरते आणि मुक्ता सावनीला म्हणते, हिम्मत करायची नाही या, माझ्यावरती हात उचलायची हिम्मत करायची नाही. जर का पशी परत अशी हिम्मत केलीस ना तर तुला संपवून टाकेन, परत तुझ्या थोबाडाकडे सुद्धा बघणार नाही. सावनी, आजपर्यंत मी खूप शांततेने गोष्टी हाताळल्या, काल सुद्धा तुझ्याशी शांततेपणे बोलायला आले होते, पण तू काय केलंस? तू माझ्या शब्दाचा मान राखला नाहीस. माझ्या सईसाठी तू आदित्यला तिच्या जवळ पाठवलं नाहीस, पण आता काही झालं तरी आदित्य आता आमच्या सोबतच राहणार. सई आणि आदित्य एकत्र मोठे होणार. आता तू बघ, कोर्टातच भेटूया नाही ना. आदित्यची सुद्धा कस्टडी मी घेतली तर नावाची मुक्ता सागर कोळी नाही.
तेव्हा लगेच सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता तुमच्यामुळे मला हा दिवस बघायला मिळतोय, तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात हा दिवस येतोय. त्यावेळेला लगेच सागर म्हणतो, मुक्ता एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी मी आता सावनीला जिंकू देणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर तुम्ही काळजी करू नका, आपण दोघांनी मिळून या सावनीला हरवूया, आपण दोघांनी मिळून या सावनीची लायकी तिला दाखवूया. काही झालं तरी सावनीला आपण जिंकू द्यायचंच नाही. हिच्या नाकावरती टिचून आपण आदित्यला कायमचं आपल्याकडे घेऊन जायचं. मग हिला समजेल, मग हिला कळेल मुलांची किंमत. आता हिला मुलांची किंमत कळत नाहीत, पण लवकरच हिला मुलांची किंमत समजणार आणि ही स्वतः आपल्याजवळ हार मानणार. आता खूप झालं, खूप सहन केलं, पण यापुढे सावनी आपल्यासोबत कधीच नसेल, आपल्यासोबत कायमचा असेल तो आदित्य. हे ऐकून मात्र सागरला खूपच बरं वाटत असतं. त्याच वेळेला सावनी म्हणते, हवेत बार मारणं सोडून द्या, कारण काहीही झालं ना तरी सुद्धा मी तुम्हाला जिंकू देणार नाही. आदित्य जरी तुमच्याजवळ म्हणाला असेल तरी सुद्धा माझ्या डोळ्यातल्या पाण्यामुळे आदित्य विरघळेल आणि आदित्य माझ्याकडेच राहायला येईल. तेव्हा मुक्ता म्हणते, सावनी नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस, कारण काही झालं तरी आदित्य सागरकडेच राहणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कोर्टाकडून आदित्यची कस्टडी मुक्ता आणि सागरला मिळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.